विरारमध्ये भीषण इमारत दुर्घटना घडली असून या अपघातात आतापर्यंत पंधरा जणांचा मृत्यू झाल्याची प्राथमिक माहिती समोर आली आहे. या दुर्घटनेत जोईल कुटुंबावर मात्र काळाने अक्षरशः आघात केला आहे. विजयनगर परिसरातील रमाबाई अपार्टमेंटमध्ये राहणाऱ्या ओंकार जोईल यांच्या कुटुंबावर ही शोकांतिका कोसळली आहे. विशेष म्हणजे अपघात घडला तो दिवस त्यांची लाडकी लेक उत्कर्षाचा पहिला वाढदिवस होता. कुटुंबानं मोठ्या उत्साहात घर सजवलेलं होतं. केक कापून आनंदाचा क्षण साजरा होत होता, पण आनंद केवळ काही मिनिटांचाच ठरलेला आहे. अचानक इमारतीचा भाग कोसळला आणि क्षणार्धात जोईल कुटुंब मात्र उद्ध्वस्त झालं. या दुर्घटनेत लहानगी उत्कर्षा आणि तिची आई मृत्युमुखी पडलेले आहेत, तर वडील ओंकार जोईल हे अजूनही बेपत्ता आहेत. स्थानीय रहिवाशांनी जीव धोक्यात घालून सात जणांना ढिगाऱ्याखालून बाहेर काढलं असून त्यांना किरकोळ दुखापती झालेल्या आहेत. सर्व जखमींना तातडीने विरार आणि नालासोपारा येथील रुग्णालयामध्ये उपचारासाठी हलवण्यात आलेलं होतं. दरम्यान पोलिसांनी या दुर्घटनेप्रकरणी संबंधित बिल्डर आणि जमीन मालकाविरोधात गुन्हा दाखल केला आहे. मात्र निरागस जीवांचा घेतलेला हा बळी परत आणणं शक्य नाही, हे वास्तव प्रत्येकाला चटका लावून जातंय.